होणार आहे याचे नियंत्रण करण्याचे मुख्य काम कृषी विभागाचे आहे. एका जिल्ह्यामध्ये कृषी विभागामार्फत गुणनियंत्रणाच्या कामासाठी प्रत्येक तालुक्याला कार्यरत असणारे तालुका कृषी अधिकारी, पंचायत समितीचा कृषी अधिकारी, उपयोगी पातळीचा उपयोगी कृषी अधिकारी, जिल्हा पातळीवर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्ह्यात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील कृषी उपसंचालक, पूर्ण वेळ जिल्हा नियंत्रण जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, जिल्हा परिषदेकडील कृषी विका कृषी विकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेकडील मोहीम अधिकारी, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयातील विभागीय गुणवत्ता नियंत्रण नियंत्रण निरीक्षक, विभागीय तंत्र अधिकारी, गुण नियंत्रण अधिकारी इत्यादी अधिकारी कर्मचारी काम करीत आहे. साधारणपणे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एकूण अकरा तालुके आहेत. अकरा तालुक्याची नावं घेत बसण्यात मी हे करत नाही. त्यामध्ये अकरा तालुका कृषी अधिकारी, अकरा पंचायत समितीचे कृषी अधिकारी, तीन उपविभाग उपविभागीय कृषी अधिकारी, जिल्हा परिषदेचे मोहीम अधिकारी, कृषी विकास अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयातील कृषी उपसंचालक आणि पूर्ण वेळ जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक असे मिळून एकट्या बीड जिल्ह्यात तीस जिल्हा जिल्ह्या तीस क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहे. म्हणजे बीडमध्ये तीस आहेत आणि विभागीय नियंत्रण कक्षाचे दोन असे बत्तीस क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर आहे. आता हे काय काम करतायत पुढं बघा. या सर्वांनी बदलीकरिता मंत्री कार्यालयात मोठ्या प्रमाणावर रकमा देऊन बदली करून घेतली असल्याने तीन वर्षात दहापट रक्कम वसूल करण्याच्या हेतूने, कारण तीन वर्ष तो क्वालिटी कंट्रोलर येतोय, सर्व क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर स्वतःचे काम सोडून शेतकऱ्याला पूर्ण निविष्ठा पुरवठा पुरवठा करण्यासाठी निरीक्षण करण्याचे सोडून हप्ते गोळा करण्यामध्ये गुंतलेले दिसतात. विक्री केंद्र तपासणीला गेल्यावर तपासणी फी, नमुना काढल्यास त्याची फी वेगळी असते. या सर्व हप्तेखोरीपणामुळे कृषी निविष्ठा विक्री केंद्राचे मालक शेतकऱ्याला देण्यात येणाऱ्या निविष्ठाच्या किमतीपेक्षा जास्तीचे कमिशन चाळीस टक्के ते पन्नास टक्के मिळविण्याच्या हेतूने बोगस कंपन्यांचा माल खपविण्याकडे त्यांचा कल जास्त असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण निविष्ठा मिळत नाही. याबाबत मी माहिती घेतली असता बहुतांश अधिकारी म्हणजेच संचालकापासून जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकापर्यंत या सर्व अधिकाऱ्यांचे बोगस निविष्ठा कंप उत्पादन करणाऱ्या कंपन्यांमध्ये यांचाच वाटा आहे.
किंवा त्यांच्या रक्तातले नातेवाईक म्हणजे पत्नी, मेहुणा, चुलता, पुतण्या, अप्रत्यक्ष मित्र अप्रत्यक्षरित्या स्वतःच्या कंपन्या स्थापन करून त्या कंपन्यामधला माल याच कृषी विक्री केंद्रास घेण्यास दबाव आणतात. तुम्ही जरा कृषी विक्री केंद्रामध्ये सुद्धा, माझं मत आहे की सगळ्या मीडियाने कृषी विक्री केंद्रामध्ये जाऊन सुद्धा याची माहिती घ्यावी. ही माहिती मला मिळाल्यानंतर मी या बजेट अधिवेशनामध्ये विधानसभा तारांकित प्रश्न क्रमांक बावीस एक्कावन्न अन्वये राज्यात कृषी गृह गुणनियंत्रण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेल्या गैरव्यवहार गैरव्यवहाराबाबत विचारणा केली होती की महाराष्ट्रात किती अधिकाऱ्यांच्या नावाने, मित्रांच्या नावाने कंपन्या आहेत, किती निविष्ठा विक्री केंद्र आहेत, याची माहिती मागितली असता मला अत्यंत धक्कादायक माहिती मिळालेली आहे. ही कृषी विभागाकडूनच माहिती मिळाली. खात्यातील अधिकाऱ्यांनीच कंपन्या सुरू केलेल्या असल्यामुळं या कंपन्यामार्फत उत्पादित झालेले खते, बियाणे, औषधे, कीटकनाशके इत्यादींचे नमुने काढले जात नाहीत. कृषी निविष्ठा विक्री केंद्रांना अधिकाऱ्यांच्या अप्रत्यक्षरित्या मालकीच्या असणाऱ्या कंपन्यामार्फतच, कारण हे जे क्वालिटी कंट्रोल ऑफिसर पुण्याला बसलेले आहे यांच्याच कंपन्या असल्यामुळं हे त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना सांगतात की हे विका, विकत घेण्यासाठी जबरदस्ती केली जाते. मला वाटतं कोरोनाच्या काळात एकदा कृषी सेवा केंद्र या सगळ्यांनी याच्या विरोधात आवाज उठवला होता आणि पंढरपूरला का काहीतरी एक अधिवेशन किंवा तक्रार ही त्या ठिकाणी केलेली होती. कोल्हापूर संभागातील याच्यातले सगळ्यात जास्त ह्या बोगस कंपन्या ज्या आहेत ते कोल्हापूर रिजन म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. विभागीय कृषी संचालक श्री उमेश पाटील यांनी त्यांच्या पत्नी आणि मुलाच्या नावे Krishi Seva bio organic fertiliser private limited या नावाची कंपनी स्थापन केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील माझ्याकडं मंत्रालयातून आलेल्या तक्रारी प्राप्त झाल्यावरून मी काही कंपन्यांची माहिती माझ्या लोकांकडून गोळा केलेली आहे. महाराष्ट्रात कृषी खात्यातील किरण शामराव जाधव हा कृषी आयुक्तालयातील खतांकरता परवाने देणारा अधिकारी व मोठ्या प्रमाणात कंपन्यांकडून रकमा गोळा करणारा म्हणून अत्यंत नामवंत प्रसिद्ध असणारा अधिकारी आहे. या अधिकाऱ्याने जी वन ते जी टूचा परवाना देताना प्रतिघटक चौदा हजार रुपयाचा दर परवाना परवाना देण्यासाठी लावला होता. या अधिकाऱ्याच्या कालावधीत पंधराशेपेक्षा जास्त कंपन्यांचे परवाने देण्यात आलेले आहेत. या प्रत्येक कंपनीकडून कमीत कमी पंधरा घटकाकरता परवाने घेण्याची पद्धत असताना जर विचार केला तर या एकूण पंधराशेपेक्षा जास्त कंपन्यांकडून चौदा हजार रुपये प्रति घटकापासून घटकानुसार प्रति कंपनी सव्वा दोन लाख ते पाच लाख रुपयांचा मलिदा लाटण्यात आलेला आहे.
किरण जाधव याच्या कालावधीमध्ये परवाना घेण्यासाठी तीन लाख रुपयापासून पस्तीस लाख रुपयापर्यंत परवान्याचा रेट या किरण जाधवने लावलेला होता. आता किरण जाधव किती वर्ष काम करतो बघा. तत्कालीन कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांना खरेदीमधील भ्रष्टाचार शिकविणारे संचालक श्री दिलीप झेंडे, विकास पाटील यांना किरण जाधव याला नंगा नाच करण्याची मोकळीक दिलेली होती. महाराष्ट्रातून परवाना घेण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक कंपन्यांचे कलेक्शन या किरण जाधवकडे केले जात होते. किरण जाधव याने गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय ठाणे सात सहा दोन हजार सहा ते सत्तावीस दहा दोन हजार नऊ तीन वर्षे तीन महिने, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक ठाणे अठ्ठावीस दहा दोन हजार नऊ ते एकोणीस पाच दोन हजार तेरा तीन वर्ष सहा महिने, तंत्र अधिकारी निविष्ठा व गुण नियंत्रण सात ते आठ कृषी आयुक्तालय पुणे वीस पाच दोन हजार तेरा ते अठरा सात दोन हजार अठरा पाच वर्ष दोन महिने, म्हणजे एकाच ठिकाणी पाच वर्ष दोन महिने व अकरा आठ दोन हजार वीस ते सोळा अकरा दोन हजार तेवीस तीन वर्ष तीन महिने, गेल्या पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ गुण गुणनियंत्रण विभागात काम केले. म्हणजे किरण जाधव याने त्याच्या कृषी विभागातील संपूर्ण सेवेतील निम्मा कालावधी फक्त गुणनियंत्रण अधिकारी म्हणून काम केलेले आहे. आणि त्याच्या कंपन्या तेवढ्या, त्या त्रेचाळीस कंपन्यांची यादी आहे, यातल्या अकरा कंपन्या किरण जाधव आणि त्यांच्या नातेवाईकांशी संबंधित आहे. हा एवढा काय आईन्स्टाईन होता काय, म्हणजे किरण जाधव कदाचित आईन्स्टाईन वाटला का काय यांना कळालं नाही. या व्यक्तीशिवाय सध्या महाराष्ट्रातील खताच्या उत्पादनाचा विक्रीचा व्यवसाय चालू शकत नाही. या किरण जाधवची माहिती मी घेतली. त्यांनी त्याच्या कृषी आयुक्तालयाच्या कालावधीमध्ये साडेतीन हजार कंपन्यांना परवाना दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक तीन लाख ते पस्तीस लाख आणि साडेतीन हजार कंपन्या. तसेच प्रत्येक कंपन्यांचं दोन वर्षा दोन वर्षातून एक वेळा नूतनीकरण करावे लागते, हा नियम आहे. आता हा नूतनीकरणाचा कालावधी पाच वर्षाचा झालेला आहे. किरण जाधव हा कृषी आयुक्तालयातील आका आहे आणि ह्या आकाच्या आका म्हणजे दिलीप झेंडे व विकास पाटील संचालक आहे. या विभागातील वर उल्लेख केलेले अधिकारी कर्मचारी स्वतःची खते, बियाणे, कीटकनाशके यासारख्या कृषी उत्पाद कृषी उत्पादनांशी संबंधित कंपन्या स्थापन करून चालवत असल्याचे उघड झाले आहे. पुण्यात हडपसर, वडकीनाला, तसेच परिसरात नाशिकमधील M I D C, Sambhajinagar M I D C, Thane J N P टीचा जवळचा एरियामध्ये अधिकाऱ्यांनी गोडाऊन बांधलेली आहे. म्हणजे यांनीच गोडाऊन बांधले. हीच गोडाऊन ते वीस ते तीस रुपये स्क्वेअर फीटने भाड्याने देत आहे. स्वतःच्या गोडाऊनमध्ये या बोगस कंपन्यांचा माल साठवून विक्री करत आहे. अशा प्रकारच्या कृत्यांमुळे केवळ कृषी विभागाची प्रतिष्ठा जा डागाळली जात नाही, तर शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. भ्रष्टाचाराला खतपाणी मिळत आहे. या प्रकरणात प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग कायदा दोन हजार दोन पी एम एल ए अंतर्गत हे अधिकारी आणि कर्मचारी दोषी ठरू शकतात पी एम एल ए अंतर्गत, कारण हा काळा पैसा यात गुंतवला आहे, त्याला शासनाची मंजुरी घेतलेली नाही. सरकारी खरेदी प्रक्रियेत स्वतःच्या कंपन्यांना प्राधान्य देण्याचे देण्यासाठी नियमांचे उल्लंघन केले जाते. शेतकऱ्यांची असलेली सबसिडी स्वतःच्या कंपन्यांना मिळवून देण्यासाठी बनावट काग कागदपत्रांचा वापर होतो. स्वतःच्या कंपन्यामार्फत निकृष्ट दर्जाची खते पुरवण्याचं आणि शेतकऱ्याचं नुकसान करण्याचं काम होतं आहे. या व्यवसायामधून मिळणारा नफा हा कायदेशीर मार्गाने दाखवला जात नाही, तर तो काळ्या पैशाच्या स्वरूपात जमा केला जातो. या सगळ्या अधिकाऱ्यांची अधिकाऱ्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून कित्येक कंपन्यासोबत भागीदारी करून निकृष्ट निविष्ठांच्या नावावर कित्येक कोटी रुपये भ्रष्टाचारी मार्गाने कमवले आहेत. एकट्या किरण जाधवच्या काळात हजारो परवाने सातारा जिल्ह्यात वाटप केलेले आहे. त्यात निविष्ठा उत्पादन, निविष्ठा विक्री केंद्रे यांचा समावेश आहे. त्यात स्वतः किरण जाधव यांचे मित्र, नातेवाईक आहेत. आता किरण जाधव सध्या महाराष्ट्र राज्याच्या कशावरती आहे माहिती आहे? दक्षता पथकाचे प्रमुख आहे. म्हणजे पंधरा वर्ष गुण नियंत्रणात राहिला हा बाबा आणि आता दक्षता विभागाचा महाराष्ट्राचा प्रमुख आहे. काम करत दक्षता पथकात गेल्यावर सुद्धा किरण जाधवने सहा महिन्यात पाच कोटी रुपयांचं कलेक्शन प्रति महिना का काय चालू केलेलं आहे.
हा दक्षता विभाग कृषीशी संबंधित आहे ना?
किरण जाधव नावाचा नावाच्या अधिकाऱ्याने गुण नियंत्रण विभाग पोखरून काढला आहे. याच किरण जाधवने गजानन तोटे यवतमाळ, साई ॲग्रो बोगस खत उत्पादक, श्री राठी राहणार वर्धा जिल्हा, मायक्रोफ्लेक्स बोगस खत उत्पादक, श्री जेतवानी जोतवानी राहणार वर्धा जिल्हा, ओम ॲग्रो, रुची बायोटेक श्री ठाकूर, श्री शिंदे सर्व बोगस खत उत्पादक इत्यादी महाराष्ट्र कृषी उद्योग महाविकास महामंडळाचे निविष्ठा पुरवठा पुरवठादार म्हणून परवाना मिळवून दिला. या भ्रष्टाचारी लोकांनी मंत्र्यांपासून तालुका कृषी अधिकाऱ्यापर्यंत टक्के कंपनीत उत्पादित होणारा बोगस निविष्ठा वाटप करून कोट्यवधी रुपये कमवले. या सर्वांची सर्व लोकांची बँक स्टेटमेंटची माहिती घेतल्यास यांचा सगळा भ्रष्टाचार भ्रष्टाचाराने कमवलेला काळा पैसा उघड होईल. आणि कृषी विभागात अधिकाऱ्यांच्या नावाने काय माहिती मिळाली, अधिकाऱ्याचे नाव, त्याची कंपनी, त्याचं ठिकाण आणि त्याचं या अधिकाऱ्याशी असलेलं नातं. एकच उदाहरण, हां पी डी एफ तयार केली मी तुम्हाला देतो. एक नाव फक्त मी दाखवतो, उमेश पाटील, वी कृ स स कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सध्याच्या पदावर आहे, सरकारी पदावर. मला एक सांगा, पुढं कंपनीचे नाव Krishi Seva bio organic fertiliser private limited. Company सुरू कधी झाली? नऊ अकरा दोन हजार वीस. कंपनीचा पत्ता कोल्हापूर, हे बघा आठशे आठ ए पी हिरालेज, तालुका गांधी गडहिंग्लज, कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर. प्रोपायटरचे नाव साधना उमेश पाटील, दिग्विजय उमेश पाटील, पत्नी व मुलगा. नातं कोण आहे? डायरेक्ट. आता अधिकारीच याच्यात आहे आणि बायकोच्या नावावर कंपनी आहे, मुलाच्या नावावर कंपनी आहे आणि दोन हजार वीसपासून काम करतो आणि हाच अधिकारी त्याच्यात आहे. मग लिंकिंग येणार नाही तर काय होईल? किरण जाधवच्या तर अकरा कंपन्या आहेत. किरण जाधव हे बघा, किरण जाधव, किरण जाधव, किरण किरण जाधव दक्षता पथक यांची मिरजला कंपनी आहे, वेळापूरला कंपनी आहे, कोल्हापूरला कंपनी आहे. आणि अतुल जाधव, सम्राट जाधव, सुभाष वसंत कराडे मित्र यांचे डीलर, त्याच्यानंतर सगळे असेच आहेत, एकसुद्धा वेगळा नाही. याचं पी डी एफ तुम्हाला मी देतो. अशा जर पद्धतीने कृषी विभाग चालत असला, मला एक सांगा, हे किती भयानक आहे. ज्या कृषी विभागामध्ये तुम्ही गुणवत्ता याच्यासाठी आहात, लक्ष ठेवण्यासाठी हे अधिकारी, आणि यांचं मला वाटतं रेट कार्डसुद्धा मी तुम्हाला मागच्या कालावधीत सांगितलं होतं. एवढाले कोट्यावधी रुपये देऊन तुम्ही लोक तिथं बसता, तुम्हीच बायकांच्या नावावर, मित्राच्या नावावर, पोरांच्या नावावर, अधिकाऱ्यांच्याच मेहुण्याच्या नावावर अशा कंपन्या ज्या केलेल्या आहेत त्याचं संपूर्ण पी डी एफ देतो. माझं मत आहे की हे महाराष्ट्राच्या पुढं तुम्ही सगळ्यांनी मिळून आणावं. आणि याची देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करणार आहे, किरण शामराव जाधव हा दक्षता पथकवाला सात ते आठ म्हणजे अकरा कंपन्याचं तर एकटाच मालक आहे, यांनी दिलेले परवाने, या कंपन्यांचे प्रशासकीय, तांत्रिक व आर्थिक लेखापरीक्षण करण्यात यावं. या कंपन्यांची विक्री उल्लेख केलेल्या कंपन्यांची विक्री केंद्रांची तपासणी आयकर विभागामार्फत सखोल तपासण्या करण्यात याव्या. या अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी उघड चौकशी माल संचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत करण्यात यावी. किरण जाधव यांना पुन्हा पुन्हा नियंत्रण कक्षातच विभागातच कशी पदस्थापना देण्यात आली याची देखील सखोल चौकशी करण्यात यावी. किरण जाधव, दिलीप झेंडे, विकास पाटील हे जरी सेवानिवृत्त झाले असले, हे आत्ता सेवानिवृत्त झाले म्हणजे तरी त्यांच्या व नातेवाईकांच्या मालमत्तेची सुद्धा एल सी बी मार्फत ए सी बी मार्फत एल सी बी आलं सॉरी ए सी बी मार्फत चौकशी करण्यात यावी. महाराष्ट्र कृषी उद्योग.